पायावर पाडशील खाली कट्टू. धर ना तू.
करते ना कान बधीर करून टाकले ते दोघांनी. असं फटके दी. नाही थांबा, मी बनवते, तुम्ही नका बनवू.
नाही नाही नाही, मी बनवतो. माझ्या हातची चव चव बघा एकदा ताव वाटत नाही तुम्ही माझ्या.
अहो नाही, मी बनवते, थांबा जरा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. चला तर मी आता नाश्त्याला काहीतरी बनवायला घेतलं होतं, पण तेवढ्यात एक दुःखद दुर्घटना घडलेली आहे. ते म्हणजे आमचा गॅसच संपलेला आहे. त्याच्यामुळे मग आता ते गॅस आणायला गेलेत, येतीलच 10-15 मिनिटामध्ये गॅस वगैरे घेऊन. मग गॅस घेऊन आल्यावर नंतर ना मस्त मजेदार मी काहीतरी बनवणार आहे.
उचल. पायावर पाडशील खाली कट्टू. धर ना तू. तू धर, मला उचला नाही एकट्याला. उचलतो.
शंभूला पकडाय बाबा.
नाही, बाहेर टाकशील. सोड सोड. चल बाबा.
जबेच्या डोक्यावर द्यायची ना, हळू यावर लागन. बजरंग बली.
पनीर आणले मान पनीर बघा बरोबर आहे का?
आणलंय का सगळं बरोबर?
हो.
काय काय आणलंय अजून?
पनीर हे बटर आणि काय आणायचं?
अजून पनीर मसाला राहिला ना आणायचा,
मग जातो ना आता डबल ते आणतो वाटाणे.
घेऊन या. चला तर गाईज, आमचा गॅस घेऊन आलेले आहेत. आणि मी सकाळीच सकाळीच म्हणलं होतं की आता मस्तपैकी मी काहीतरी चमचमीत बनवणार आहे. त्याच्यामुळं बाळाने बघा मला पनीर आणून दिलंय. आता पनीरची भाजी मस्त बनवणार आहे. चपात्या तर माझ्या चालू आहेत बघा इकडं. आणि आमच्या मावशीच्या इकडं कार्यक्रम होता. आमच्या आई गेलेत कार्यक्रमाला, आम्हाला पण जायचं होतं, पण आम्हाला जायला थोडं बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे मग आम्हाला काही जायला भेटलं नाही. भैया आणि आमच्या आई दोघं जण गेलेत आणि आम्ही आता मस्तपैकी अशी पनीरची भाजी आणि चपात्या बनवणार आहेत. चला मग मस्त पनीर वगैरे मी कट करून घेते. भाजीची तयारी, पनीरच्या भाजीची तयारी चालू आहे. आणि दोघं जण एवढं त्रास द्यायला लागले की ते पनीर हो का कट, थांब जरा मी देते कट करून तुला. खायचं ना दोघांना पण तुमच्या, शांत बसायचं. हाताची घडी आणि तोंडावर बोट, तोंडावर बोट, तोंडावर बोट ठेवा. अस्कर हा, एकदम शांत बसायचं तरच पनीर द्या ना दोघांना. काय हा थांबा, कट करू तोपर्यंत मी. हा पनीर कट करू पण ह्यांना दम नाही काय नाही, लगेच पनीर खायला चालू. आज पनीरची भाजी काय होत नाही आमची. हा आयुष आणि आजाब या दोघां, हे दोघ जण माझ्या जावाची मुलं आहेत. बघा किती त्रास देतात. शाळा बिळा आहे का नाही काय तुम्हाला? मग का नाही गेलात शाळेमध्ये तुम्ही? शाळेत का नाही गेला? गेलो मग एवढ्या लवकर घरी कस काय आला? होय रे, एवढ्या लवकर घरी कस काय आला तुम्ही दोघ जण? काय शिकवलं शाळेत सांग?
1, 2, 3, 4, 5.
रोज नुसते 1 2 शिकवतात का?
1,
पोयम म्हणून दाखव.
पोहे म्हणत आणि भात म्हणत.
ए पोयम म्हणून दाखव तिकडं, पोयम म्हणून दाखवा.
पोहे म्हणत ते चला खोला म्हणत.
बघा किती कालवा करतात, आगे कान बधीर करून टाकले ते दोघांनी. असं फटके दी.
ती है ताती है ताती दादा काय करतो? काय करतो?
मी पनीर तळते रे, पनीरची भाजी बनवायची, पनीरची भाजी बनवायची. हे काय पनीर तळायला लागली इकडं. हा, पनीरची भाजी बनवायची. ते सगळं तळून घ्यायचं आता. इकडं वाटाणे ठेवलेत, थोडेसे उकळून घ्यायचे गरम पाण्यात. तुला आवडती का पनीरची भाजी? आवडती? मम्मी बनवती का तुझी? तुझी मम्मी बनवती? कुठलं हे पनीर मसाला आहे हा. ते वाटाणेत रे, वाटाणे. कापतो का तू? तुला रडायला येते का बघू आपण. कापतो का? तुला बी रडायला येईल ना माझ्यासारखं? येतंय रे, कांद्याने रडायला येत असतंय.
खाली काय झालंय?
कुठं?
खाली झालंय.
खाली पाणी यायला लागलं ना मग डोळ्यातून.
आणि आता इथं काय? आणि ते तसं फिरत आहे.
स्पिनर आहे ना ते. तुला येतं का?
काय रे ते?
काय त्याचं नाव?
फिनाल.
हा, फिनेल.
फिनाल.
फिनेल.
भाजी बनवाय काय काय टाकायला? भाजी बनवायला बघा पनीर कट करून घेतलंय आणि त्याच्यामध्ये तेलामध्ये तळून घ्यायला लागले मी. त्याच्यानंतर मग कांदा, मिरची, लसूण, टोमॅटो आणि काजू हे सगळं मग तेलामध्ये परत एकदा तळून घ्यायचं. तळून घेतल्यानंतर ना मग वाटाणा पण घेतलं इकडं गरम पाण्यामध्ये उकळून बघा, आणि मग मस्त फोडणी द्यायची भाजीला.
मला
आपण आता कांदा तळून घेतलाय. कांदा थोडं फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर ना टोमॅटो टाकते त्याच्यामध्ये. टोमॅटो पण याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. मिरची, टोमॅटो, लसूण, आता काजू टाकणार आहे. आता काजू टाकून घेते. सगळं सगळं टाकून झालंय माझं त्याच्यामध्ये. मस्त आता लाल होस तोपर्यंत त्याला तळून घ्यायचं. मस्त असं सारखं हलवत राहायचं म्हणजे करपत नाही ते.
मस्त बारीक करून घ्यायचं.
बारीक करा दीदी व्यवस्थित.
झालंय.
तेलामध्ये बटर टाकून घेतले. त्याच्यानंतर मग आता हा वाटण केलेलं त्याच्यामध्ये टाकून फ्राय करायचंय. बघा मसाला कसा लालसर मस्त भाजून घेतलाय, त्याला लाल लाल कलर आला. त्याच्यानंतर मग मी सगळे पनीर मसाला वगैरे सगळे मसाले टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता पनीर मसाला टाकलाय, हळद टाकली, तर मिरची पावडर टाकते आणि मस्त असं हलवून घ्यायचं, एक जीव करून घ्यायला. आता वाटाणे टाकून घेते बघा ते मसाल्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आता सगळा मसाला वगैरे व्यवस्थित रेडी करून घेतलाय. आता त्याच्यामध्ये पनीर टाकून घेते. मस्त कलर आलाय बघा पनीरच्या भाजीला. बघा किती मस्त एकदम चमचमीत भाजी झाली आहे. फायनली गाईज माझी रेसिपी रेडी झालेली आहे. बघू शकता पनीरची भाजी. गॅस संपला होता म्हणून थोडं जेवण करायला उशीर झाला.
चला तर मित्रांनो, आता आम्ही सगळे जेवायला बसलोत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की या व्हिडिओमध्ये आवाज कुणाचा आहे, तर माझं नाव श्लोक, मला लाडनी भैया म्हणते. तर आज गुरुवार, गुरुवारमुळे काही जण नॉनव्हेज खातात, काही जण व्हेज खातात. पलीकडचे बघा व्हेजवाले, अलीकडचे नॉनव्हेजवाले. आम्ही तिघं जण नॉनव्हेजवाले, तिघं जण व्हेजवाले.
चला तर मग आता 10 वाजले, झोपायचा टायमिंग झालाय आणि आमच्या माईनी चहा प्यायची, त्यांना चहा प्यायची खूप इच्छा झाली, त्याच्यामुळे त्यांनी चहा बनवायला सांगितलं. बघू त्यांना विचारत, चहा प्यायचा काय माय आता?
आता प्यायचं ना चहा.
आता जेवण केलं आणि जेवण केल्यावर चहा प्यायचा असतोय.
माझं डोकं दुखायचं.
डोकं दुखायला दिवसातून 7-8 वेळा तर चहा पितात. तुम्हाला सांगितलं एवढ्या वेळेस चहा नाही प्यायचा.
नाही ना बाई, मला चहाच लागत नाही.
बघा आम्ही बनवून देत नाही म्हणून भैयाला सांगितलंय बनवायला. बघू भैया चहा बनवायला लागलेत.
भैया काय करताय?
आजीला चहा बनवून देतो.
माई आम्ही बनवून देत नाही म्हणून तुम्हाला बनवायला सांगितलंय. जास्त गोड बनवू नका बरं का, त्या दिवशी लय गोड चहा बनवला होता.
नाही, हे बघा साखर एवढी घेतली फक्त.
बघू. नाही थांबा मी बनवते, तुम्ही नका बनवू.
नाही नाही नाही, मी बनवतो. माझ्या हातची चव बघा एकदा ताज हॉटेल.
अहो नाही मी बनवते, थांबा जरा.
नाही, तुम्ही माझ्या हातची चव बघा ताज हॉटेलवाणी.
बघा परत म्हणू नका बघा.
हा, जास्त नाही गोड करीत.
चांगला करा मस्त.
हा, हे बघा अद्रक कुठून घेतो आधी.
हा
दूध उकळायला टाकले.
दूध ठेवले उकळायला का गरम करायला ठेवलंय?
हा, उकळायला.
साखर एवढी घेतली, चहा पावडर हे सगळं साईडला काढलंय का?
हा,
मग मागच्या वेळेस लय गोड केलं ना, त्याच्यामुळं म्हणलं मीच करते म्हणून.
नाही नाही, मी करतो, मला व्यवस्थित करतो. हे बघा आता अद्रक टाकून एक नंबर चहा झाला.
बर
तुम्ही फक्त पिऊन बघा.
बघू ना आता पिल्यावर ते आम्हाला समजून टेस्ट कशी झाली तर. उकळताना मस्त दिसायला लागलाय.
एक नंबर बनवलाय.
काय टाकलं त्यात? मसाला टाकला का कोणता? अद्रक लसूण वगैरे काय?
हिरव्या मिरच्या ठेचा टाकलाय.
<laughs> बघू आता चहा पिऊ. आणि एवढा काय तुम्हाला प्यायचा नाही का चहा?
नाही, दोनच कप केलेत मी.
एकच थांबा. अरे बाबा एक घोट बी नाही एखादा घोट आम्हाला.
त्यांना दे, एक काम कर, एक एक एक्स्ट्रा कप घेऊन ये, तिला बी देतो मी.
हाय अजून चहा आहे ना. चला तर मग तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.